या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा number 41, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहतो आपण येवल्यातून. येवला तालुक्यातील डॉक्टरांच्या संपर्क माहिती पुस्तिकेचा भव्य प्रकाशन सोहळा येवल्यात आयोजित करण्यात आला आहे. येवला तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर्स असोसिएशन आयोजित येवला तालुक्यातील सर्व डॉक्टरांच्या संपर्क माहिती पुस्तिकेचा प्रकाशन सोहळा येत्या शुक्रवार दिनांक 14 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 7:30 वाजता पार पडणार आहे. या पुस्तिकेमध्ये येवला तालुक्यातील कार्यरत असलेल्या सर्व डॉक्टरांची माहिती, त्यांचे क्लिनिक, पत्ते, विशेष त्यांची माहिती या संदर्भात सेवा सर्व समाविष्ट करण्यात आले आहे. असोसिएशनचे अध्यक्ष व पदाधिकारी यांच्या संकल्पनेतून ही पुस्तिका तयार करण्यात आली असून यामुळे नागरिकांना डॉक्टरांशी संपर्क साधणे अधिक सुलभ होणार आहे. या आरोग्य सेवेतील पारदर्शकता व त्वरित संपर्क होण्यासाठी हा मोलाचा उपक्रम ठरणार असल्याची माहिती असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर चंद्रशेखर क्षत्रिय यांनी दिली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
नमस्कार, मी डॉक्टर चंद्रशेखर क्षत्रिय. आज तुम्हाला पुन्हा एकदा एक आनंदाची बातमी घेऊन आलो आहे की आम्ही येवला तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशन याची एक पुस्तिका, ज्यामध्ये डॉक्टरांची संपूर्ण माहिती, त्याचबरोबर त्यांचा मोबाईल आणि कॉन्टॅक्ट नंबर पूर्ण आपला येवला तालुक्यातील 122 जे आपली ग्रामीण भागपासून तर शहरी भागापर्यंत ही जी डायरी आपण प्रकाशित करीत आहोत, ती 45 वर्षापूर्वी डॉक्टर बावडेकर ज्या वेळेला प्रेसिडेंट होते, 1981 साली ती झालेली आहे. त्यानंतर ती आता 45 वर्षांनी करण्याचा योग माझ्या हाताने आला, याबद्दल मला त्याचा आनंद होत आहे. त्याचबरोबर ह्या डायरीला जे आहे आपल्या सगळे जेवढे इथले राजकारणीय किंवा नेते आहेत त्यांनी सगळ्यांनी मनापासून शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. त्याचबरोबर ह्या डायरीसाठी जो काही फंड्स आहेत किंवा फंड रेझिंग आहे, आमच्या डॉक्टरांनी व इथल्या सुज्ञ नागरिकांनी हे लक्षात घेऊन ते आम्हाला दिलं, त्याबद्दल त्यांचे पण मी आभार मानतो. आणि ह्याचा जो प्रकाशनाचा कार्यक्रम आहे तो 14 तारखेला शुक्रवारी संध्याकाळी 7:30 वाजता जो आहे आपला जी लॉन आहे सिद्धार्थ लॉन इथे 7:30 वाजता मी तुम्हाला सगळ्यांना पण आमंत्रित करतो. धन्यवाद.
या पुस्तिकेचा उपयोग हा येवला तालुक्यातील तसेच येवला शहरातील सर्व सामान्य नागरिकांना होणार आहे. अत्यायिक अवस्थेमध्ये म्हणजेच इमर्जन्सी कंडिशन्समध्ये कुठल्या डॉक्टरांशी कसा संपर्क करावा यासाठी सदर पुस्तिका ही अतिशय मार्गदर्शक ठरणार आहे. पुन्हा मी एकदा आवाहन करतो की दिनांक 14 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 7:30 वाजता सिद्धार्थ लॉन्स या ठिकाणी या पुस्तिकेचे प्रकाशन आम्ही करीत आहोत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे hotel Verma palace, pure veg multi cuisine restaurant, luxurious AC room, banquet hall, open terrace restaurant. ठिकाण हॉटेल वर्मा पॅलेस, नगर मनमाड महामार्ग, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला.